नमस्कार, मी विश्वास धसाळ. सध्या भोकरदन नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे आणि अनेक पैलवानांनी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये उडी घेतल्याचं एकंदरीत चित्र आहे. याच निवडणुकीमध्ये सर्वच पक्ष आपल्या ताकदीनिशी कामाला लागल्याचं एकंदरीत चित्र आहे, पण अद्यापही कुणीही फॉर्म भरला नसल्याचं सध्याची स्थिती आहे. भोकरदन नगर परिषदेमध्ये यावेळेस वेगळं चित्र असण्याची दाट शक्यता सध्या वर्तवली जात आहे. भोकरदनच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये यावेळेस महाविकास आघाडी आणि भारतीय जनता पार्टीची युती ही कुठल्याही प्रकारे झालेली नसल्यानं या भोकरदनमध्ये जवळपास 80 उमेदवारांचा शोध सध्या सर्वच पक्ष करत असल्याचं एकंदरीत दिसत आहे. या निवडणुकीमध्ये 4 पक्ष उमेदवारीसाठी उमेदवारांची शोधाशोध घेत असल्याचं आपल्याला एकंदरीत चित्र दिसत आहे. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी होईल अशी अपेक्षा सर्वच उमेदवारांना होती, पण मात्र ती आजपर्यंत झाली नसल्याचं एकंदरीत चित्र आहे. सध्याची स्थिती अशी झालेली आहे, भोकरदनमध्ये अनेक इच्छुक उमेदवार कोणत्या पक्षाकडून लढवायचं हे अजून त्यांचं सगळं तळ्यात मळ्यात असल्याचं एकंदरीत चित्र आहे. काही उमेदवारांनी सर्वच पक्षाकडे उमेदवारीची मागणी केलेली आहे, पण मात्र आपल्याला उमेदवारी कुठून मिळते, कोणत्या पक्षाकडून मिळते आणि हे अजून त्यांचं निश्चित झालं नसल्यानं देऊळ पाण्यात असल्याचं सध्याचं चित्र आहे. या निवडणुकीमध्ये सध्या काही उमेदवार, जे काही इच्छुक उमेदवार आहेत ते सध्या ब्लॅकमेलिंग करत असल्याचं आपल्याला दिसून येते. भोकरदनच्या नगरपरिषद निवडणुकीमध्ये यावेळेस नेमकं काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस पक्ष यांचे हे स्वबळावर लढणार असल्याचं एकंदरीत चित्रावरून बोलल्या जाते. पण त्यामध्ये तिसऱ्या आघाडीची सध्या चर्चा आहे आणि ही तिसरी आघाडी उभी राहणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण ही तिसरी आघाडी सर्वच गणितं बिघडू शकते आणि त्याचा थेट फायदा भारतीय जनता पार्टी या पक्षाला होऊ शकतो, अशी एकंदरीत सध्याच्या चर्चा आणि चर्चानुसार एकंदरीत चित्र आहे. आता या निवडणुकीमध्ये, मागच्या निवडणुकीमध्ये या भोकरदन शहरामध्ये तिरंगी लढत झाली होती, त्यामध्ये चौरंगी लढत झाली होती, सॉरी चौरंगी लढत झाली होती. त्यामध्ये तेव्हाची शिवसेना, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्वतंत्र लढली होती, तेव्हाची शिवसेना ही स्वतंत्र लढली होती, भाजप स्वतंत्र लढलं होतं आणि काँग्रेस हे स्वतंत्रपणे निवडणुकीमध्ये लढले होते. हे सगळे स्वबळावर लढले होते. त्या निवडणुकीमध्ये एकंदरीत चित्र भारतीय जनता पार्टी हे तिसऱ्या क्रमांकावर गेल्याचं चित्र तेव्हा होतं, पण आता मात्र या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी नंबर 1ला येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. त्याचं कारण हे असं आहे, हे जे महाविकास आघाडीतले मित्रपक्ष आहेत, पक्ष आहेत, हे स्वबळावर लढत असल्यानं भोकरदन शहरामध्ये भाजपची ताकद वाढणार असल्याचं एकंदरीत बोलल्या जाते. आता काही पक्षांना सगळेच उमेदवार भेटले असं कोणत्याच पक्षांना दिसत नाहीयेत. काँग्रेसला किती भेटले, राष्ट्रवादीला किती भेटले आणि भारतीय जनता पार्टीला किती भेटले, एकनाथ शिंदे गटाला किती भेटले, अजित पवार गटाला किती भेटले आणि ही जी तिसरी आघाडी आहे यांना एकंदरीत किती उमेदवार मिळाले हे अजून फिक्स आकडा कोणत्याही पक्षाच्या तालुका अध्यक्षांना किंवा या ठिकाणच्या निवडणूक पक्षाचा निवडणूक अधिकारी जो आहे, जो मेन कार्यकर्ता आहेत यांनी अजून दिलेली नाही. कारण सूत्राच्या माहितीनुसार काही पक्षांना 4 मिळाले, काही पक्षांना 16 मिळाले, काहींना 18 मिळाले, काहींना 10 मिळाले. आता याच्यात वेगवेगळे चर्चा आहेत. खरं खोटं काय आहेत हे अजून निश्चित झालेले नाही आहेत. मात्र या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी कोणत्याही परिस्थितीमध्ये ही निवडणूक जिंकणार असल्याचं एकंदरीत बोलले जाते. कारण यांचा खेळ पांगलेला आहे, महाविकास आघाडीचा खेळ पांगलेला आहे, त्यामुळं ही निवडणूक भारतीय जनता पार्टीला सोपी झाल्याचं सध्याच्या वातावरणावरून दिसून येत आहेत. अजून 17 तारीख बाकी आहेत, तोपर्यंत यांची महाविकास आघाडी होणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. कारण पक्षाच्या नेत्यांनी आणि बालहट्ट धरल्याचं एकंदरीत चित्र आहे. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं सध्या पक्षामध्ये बोलल्या जात असल्यानं हे महाविकास आघाडीचा ताटातूट झाल्यानं एकंदरीत चित्र आहे. या निवडणुकीमध्ये कोणी हा चेहरा द्यावा, कोणी तो चेहरा द्यावा याचाही मुद्दा बनलेला आहे आणि ओरिजिनल ओबीसी आणि डुप्लिकेट ओबीसी याची देखील सध्या या निवडणुकीमध्ये चर्चा आहे. त्यामुळं मोठा पक्षापुढं, पक्षांच्या नेत्यापुढं पैज पडलेला आहे. कारण अधिकृतरित्या कोणत्याही पक्षाने नगराध्यक्ष पदाचा चेहरा समोर आणलेला नाही. खाजगीत नाव आहेत, पण त्यांच्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर किंवा अधिकृतरित्या पत्रकार परिषदद्वारे किंवा प्रेस प्रेस नोटद्वारे यांनी कुठेही उमेदवार जाहीर केलेले नाही, कारण यांचे उमेदवार 17 तारखेला सकाळी 10 ते 12 वाजेच्या सुमारास उमेदवार जाहीर होईल असं एकंदरीत बोलल्या जाते. कारण सर्वच पक्ष हे छुप्या पद्धतीने चेहरा ठेवत असले तरी यांना 17 तारखेला पक्षाचा नगराध्यक्ष पदाचा चेहरा पुढे आणावा लागणार आहे. आता या नगर परिषद निवडणुकीमध्ये अनेक इच्छुक उमेदवार आहेत, पण ते सध्या परिस्थिती पाहत आहेत आणि काही इच्छुक चेहरे काही पक्षांना ब्लॅकमेल करत असल्याचं सध्या तरी दिसून येत आहे. आता या ठिकाणी एकूण 20 जागा आहेत. या मोठाल्या जे पक्ष आहेत त्यांना स्वबळावर जर लढायचं म्हटलं तर यांना 60 उमेदवार लागणार आहेत. शिंदे गट किती ठिकाणी लढणार आहेत, अजित पवार गट किती ठिकाणी लढणार आहेत, अजून यांचा आकडा जाहीर झालेला नाही. जर समजा हे तीन पक्ष स्वतंत्रपणे लढले तर यांना फिक्स 60 उमेदवार लागणार आहे. अजित पवार गट, शिंदे गट हे 5-5 जर जागा लढले तर यांना 10 उमेदवार लागणार आहे. आणि तिसरी आघाडी जर लढलीच तर एकूण संपूर्ण 100 उमेदवार हे नगरसेवक पदाचे असतील आणि 4 किंवा 5 हे चेहरे नगराध्यक्ष पदाचे असतील. या ठिकाणी भाजपला ही निवडणूक सोपी आहेत, पण भाजपसाठी वार्ड क्रमांक 5, वार्ड क्रमांक 6, 9 आणि 10 हे 4 वार्ड सेफ असल्याचं सध्या तरी एकंदरीत दिसून येत आहे. कारण या ठिकाणी त्यांच्या विचाराचे, त्यांच्या भारतीय जनता पार्टीचे वार्डामध्ये जास्त मतं असल्यानं या वार्डामध्ये भारतीय जनता पार्टीला निवडणूक सोपी जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं जे इच्छुक भाजपमध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत हे थेट ह्याच जागा मागत आहेत आणि सगळ्यांचा डोळा आहे तो वार्ड क्रमांक 10वर, कारण वार्ड क्रमांक 10 या वार्डामध्ये जवळपास 1400 मतं आहेत. सर्वात कमी मतं असलेला वार्ड म्हणजे 10. यावर सगळ्यांनीच नजर ठेवून आहेत. भारतीय जनता पार्टीकडं याच वार्डासाठी इच्छुक मोठ्या प्रमाणावर असल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. तर या वार्डामध्ये सरळ सरळ भारतीय जनता पार्टीचे उमेदवार फिक्स निवडून येतात असं हा वार्ड बनलेला आहे.
त्याचं कारण तो जो वार्ड आहे तो भाजपच्या नेत्यांच्या घराजवळचा वार्ड आहे, त्यामुळं हा वार्ड एकदम सोपा आणि सरळ असल्यामुळं सर्वच भाजपमधले इच्छुक उमेदवार जवळपास त्याच वार्डातून उमेदवारी मागत असल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. आता भोकरदनमध्ये महाविकास आघाडी जर झाली नाही तर हे स्वतः दगड हाताना पायावर पाडून घेईन असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण यांच्या मतामध्ये विभाजन होणार आहेत आणि भारतीय जनता पार्टी कोणत्याही परिस्थितीमध्ये ही भोकरदन नगर परिषद स्वतःच्या ताब्यामध्ये घेणार असल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. मागच्या वेळेस नगराध्यक्ष मंजुषाताई राजेंद्र देशमुख या नगराध्यक्ष होत्या. त्यांनी या भोकरदन शहरात नेमका काय विकास केला हे भोकरदन शहरकरांना माहितीच आहेत. मधल्या काळात या भोकरदन शहरामध्ये त्यांचं नगराध्यक्षपद संपल्याच्या नंतर प्रशासन होतंय आणि ते प्रशासन कोणी चालवलं हे देखील सर्वांना माहिती आहे. त्या प्रशासनाच्या कार्यकाळात काय कामं झाले हे सगळ्यांना सर्वश्रुत आहेत. भोकरदन शहरामध्ये सध्याच्या स्थितीनुसार ही नगर परिषद कोणाकडे जाणार हे चित्र स्पष्ट एकंदरीत झाल्याचं बोलल्या जाते, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट आणि काँग्रेस पार्टी यांचं मतं सरळ सरळ डिवाइड होणार आहेत. त्यामुळं या नगर परिषदेमध्ये या जिल्ह्याचे खासदार यांचं दुर्लक्ष असल्याचं एकंदरीत दिसत आहेत, कारण जिल्ह्याचे खासदार या महाविकास आघाडीच्या नेत्यांचे कान धरत टोचत नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं यांचे कासरे हे सरळ सरळ मोकळे झालेले आहेत आणि हे थेट सोहळावर निवडणूक लढत असल्यानं यांचे कासरे मोकळे आहेत. त्यामुळं हे सरळ ही नगर परिषद भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये जाणार आहेत आणि भारतीय जनता पार्टीचा चेहरा कोणी जरी असला तर हा 100% जवळपास विजयाच्या दिशेने जात असल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. आता हे 17 तारखे लोक हे दोन्ही नेते, राष्ट्रवादीचे माजी आमदार चंद्रकांत दानवे आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, हे जर यांनी 2 दिवसात संपूर्ण तडजोड्या करून जर महाविकास आघाडीचा उमेदवार दिला तर भारतीय जनता पार्टीला मोठी मेहनत करून देखील यश मिळणार नाही असं एकंदरीत चित्र आहे. पण हे दोन्ही नेते स्वबळाचं निवडणूक लढत असल्यानं यांच्या हातात काय मिळणार हे भोकरदन शहरवासियांना माहिती आहे. कारण या नगर परिषदमध्ये गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस अशी सत्ता राहिलेली आहे. भोकरदनच्या मूलभूत प्रश्नावर सध्या कोणीच चर्चा करायला तयार नसल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. आता या प्रश्नाचं काय होईल हे सोडून देऊन हे सध्या नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीमध्येच हे सध्या घायाळ असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं महाविकास आघाडीची ताटातूट झालेली आहे आणि युतीमध्ये भाजपना शिंदे गट असेल आणि अजित पवार गट असेल यांना कुठेही विश्वासात घेतलं नसल्याचं बोलल्या जाते. त्यामुळं यांची देखील नाराजी असल्याचं एकंदरीत आपल्याला चित्र समोर येत आहे. भोकरदनची नगर परिषद निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये नेमकं भाजपच्या नेत्यांनी का लक्ष केंद्रित केलं याचं जर कारण चांगलं जर शोधलं तर मागच्या झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये या भोकरदन शहरातून मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असलेले माजी मंत्री रावसाहेब दानवे यांना कमी लीड मिळाली आणि त्यानंतर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांनी थेट हल्लाबोल करण्यास सुरुवात केली आणि त्याचाच मनात राग धरून भाजपचे आमदार संतोष पाटील दानवे यांनी ही निवडणूक डोक्यात घेतलेली आहे आणि ते कोणत्याही परिस्थितीमध्ये राजाभाऊ देशमुख यांना नगराध्यक्ष पदापासून रोखणार आहेत हे चित्र सध्या तरी दिसून येत आहे. त्यांनी मागं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी कोणत्याही प्रसारमाध्यमाचे कॅमेरे त्यांच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाला नव्हते आणि एक दोन जे कॅमेरे होते ते त्यांचेच होते, त्यामुळं त्या ठिकाणी माध्यमांचे कॅमेरे नव्हते. त्या सभेमधून राजाभाऊ देशमुख यांना चांगल्या प्रकारे समाचार घेतलेला होता आणि त्यांनी थेट इशारा दिला होता, ये शब्दों का बदला जरूर मिलेगा, अशा शब्दात राजाभाऊला त्यांनी इशारा दिलेला होता आणि या शब्दाचा इशारा या नगर परिषदमध्ये जास्त लक्ष केंद्रित केल्याचं दिसल्यामुळं हे शब्द माननीय आमदार संतोष पाटील दानवे यांनी डोक्यात धरून या नगरपरिषदेमध्ये हात घातलेला आहे आणि हे चांगल्या प्रकारे कोणत्याही परिस्थितीमध्ये दाम साम दान दंडभेद या सगळ्या गोष्टी ते 100% वापरणार असल्याचं बोलल्या जाते. त्यामुळं नगराध्यक्ष भोकरदनचा नेमका कोण होणार हे अजून स्पष्ट नसलं तरी या ठिकाणी या तिरंगी लढतीमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष होऊ शकतो असे संकेत सध्या तरी आहेत. कारण कोण कोणता चेहरा देणार हा विषय अजून 17 तारखेपर्यंत यांचं भिजत घोंगडं आहे आणि या महाविकास आघाडीच्या नेत्यांना, दोन्ही नेत्यांना जिल्ह्याचे खासदार कल्याण काळे यांनी कान टोचणं गरजेचं आहे आणि यांची महाविकास आघाडी करणं गरजेचं आहे. नसता यांचं संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी भारतीय जनता पार्टी लावणार आहेत आणि यांची महाविकास आघाडी झाली तरी देखील भारतीय जनता पार्टी भोकरदन शहरामध्ये पॉवरफुल झालेली आहे आणि त्यांचा मतदार देखील वाढलेला आहे. कारण विधानसभा निवडणुकीमध्ये काय परिस्थिती राहिली यावर सध्या तरी आपण सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं ही नगर परिषद यावेळेस कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी नगर परिषदेवर त्यांचा झेंडा फडकवेल असं सध्या चित्र आपल्याला सध्याच्या परिस्थितीवरून दिसून येत आहेत. कारण 2 दिवस अजून बाकी आहेत. मग या 2 दिवसानंतर उमेदवार कोण राहणार आणि मग कोणाचा झेंडा फडकणार हे या भोकरदन शहरातली जनता ठरवेल. पण यांचा भारतीय जनता पार्टीचा जो अजेंडा आहे तो एकदम मजबूत आहे आणि त्यांनी या शहरामध्ये विविध ठिकाणी जे कामं केले ते कोणत्या ठिकाणी केले हे सगळ्यांना माहिती आहेत आणि ते त्या मताच्या जोरावर ही निवडणूक जिंकून येऊ शकतात असं सध्याचं चित्र आहे. कारण हे यांचे राष्ट्रवादी आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांचं मतदान डिवाइड होईल आणि भाजपचं नगराध्यक्ष होऊ शकतो अशी सध्या तरी आजपर्यंत चित्र आहे. या भोकरदन नगर परिषदमध्ये जर भाजपची सत्ता आली तर यांनी पुन्हा कोण कोण काय काय केलं काय काय नाही केलं हे आरोप यांना लावण्याचा अधिकार राहणार नाही. या दोन्ही नेत्यांना, राष्ट्रवादीचे माजी आमदार चंद्रकांत दानवे आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांना पुन्हा भाजपवर टीका करण्याचा अधिकार राहणार नाही असं चित्र सध्या तरी आहेत. कारण हे यांचेच दोघं दोघं आघाडीत बिघाडी यांनी केलेली आहे. आता नेमकं काय होणार? हे 2 दिवसात महाविकास आघाडी करणार का, का सोवळाचा नारा दिलाय त्या नाऱ्यावर हे ठाम राहणार आणि समोर आलेलं ताट दुसऱ्याला जाऊ देणार, याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कारण यांनी सोबळा लढावं अशी अपेक्षा भारतीय जनता पार्टीच्या आतल्या आतल्या गोटामध्ये सध्या सुरू आहेत. कारण तिसऱ्या तिरंगी चौरंगी लढतीमध्ये भाजपचं सर्व सोपं गणित होते आणि ही जी तिसरी आघाडी आहे ही जर आली तर भाजप हे जवळपास 2000 मताच्या लीडना या भोकरदन शहरातला नगराध्यक्ष निवडून आणू शकतं, असं गणित होऊ शकतं, असं चित्र सध्या उभं राहणार असल्याचं बोलल्या जाते. तुम्हाला या शहरातल्या गणितावर जर आघाडी झाली तर काय होईल आणि स्वतंत्र लढले तर काय होईल, यावर काही काहींचे जे कमेंट आलेले आहेत ते कमेंट करणार आहेत की भोकरदनचं नेमकं काय होणार. हे आता असं चित्र होणार आहे. हे जे तीन पक्ष आहेत हे स्वतंत्र लढणार असल्यानं या भोकरदन नगर परिषदेवरचा तिसऱ्या आघाडीमुळं भाजपचा विजय सोपा झालेला आहे. तोपर्यंत धन्यवाद.